आपण ब- जाऊयात, ambadas danve बोलतायत, काय म्हणतात ambadas danve?
बेरोजगार तरुणांसाठी, या महाराष्ट्राच्या विकासासाठी मुंबई असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, या सगळ्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या आयुधाच्या मार्फत सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु हे सरकार फक्त घोषणाबाजीमध्ये दंग आहे. काल कुठेतरी शेतकऱ्यांचा कोणता पुरस्कार कृषी विभागाचा मुख्यमंत्र्यांना भेटला असं वाचलं, कोणत्या तरी एका मासिकाचा पुरस्कार आणि एवढा गवगवा. या राज्यामध्ये सहा हजार आत्महत्या हे मुख्यमंत्री झाल्यापासून झालेल्या आहेत. या राज्यातल्या शेतकऱ्यांचा विमा पूर्णपणे पीक विमा मिळालेला नाही. या राज्यातील शेतकऱ्यांना गारपीट असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल याचं अनुदान अजून भेटलेलं नाही. आणि ह्यांना कृषीभूषण कृषीचा कोणता पुरस्कार कसा मिळाला, हा कोणत्या शासनाचा आहे, सरकारचा आहे, राज्याचा का केंद्राचा आहे, हे तपासलं पाहिजे.